नमस्कार मित्रांनो, सर्वांना मानाचा जय शिवराय. मी तुमचा तेज देशमुख आणि आपण बघत आहात rokhthok खालापूर News. माझ्या आडोशी आणि पंचक्रोशीतील जलप्रेमी बंधू आणि भगिनींनो, काय चाललं आहे? सगळं ठीकठाक? आपल्या आडोशीच्या पाझर तळाची बातमी ऐकून असालच. मागच्या वर्षी आपल्या येथे एक भव्य प्रकल्प आला होता, तलावाला छानपैकी कोट चढवण्याचा, म्हणजे पिचिंग करायचे. आता ही पिचिंग म्हणजे काय असतं असं जर कोणी विचारलं तर त्याला सांगावं लागेल, म्हणजे तलावाला फॅशन करायची होती. जसं आपण नवीन कपडे घालतो तसा आपल्या तलावाला पण एक टाईट कपडे घालण्याचा विचार होता. पण काय झालं, आपले कॉन्ट्रॅक्टर आणि सरकारी इंजिनियर जरा जास्तच कलात्मक निघाले. त्यांनी असं काही केलं, कला प्रदर्शन केलं की पहिला पाऊस आला आणि सगळी फॅशन धोधो वाहून गेली. म्हणजे विचार करा, करोड रुपये खर्च आणि निकाल काय, जैसे ते. आपला तलाव अजूनही उघडा बोडका आणि पिचिंग तर समुद्रात मासे पकडायला गेली बहुतेक. आता गंमत बघा, आपले सरकारी अधिकारी ते कसे असतात, एकदम कुंभकर्णाच्या अवतारात. त्यांना काही पत्ता नाही गावात काय चाललंय, त्यांना फक्त फाईल्स आणि मीटिंगमध्ये रस. प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी यायला त्यांना वेळाचा आणि गाडीच्या पेट्रोलचा प्रॉब्लेम असतो बिचारे. आणि खरं सांगायचं तर या पिचिंगची गरज तरी होती का? आपल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे, जर ज्यांनी तळातला तलावामधला गाळ काढला असता तर अख्ख्या पंचक्रोशीला वर्षभर पाण्याची चिंता मिटली असती. पण नाही, आपल्याला तर शॉर्टकट मारायचा होता, पिचिंग करा आणि विषय संपवा. पण निसर्गाने दाखवून दिलं, त्याचा शॉर्टकट मारला तर तो सर्किट जाम करतो. आता या सगळ्यांचा हास्यास्पद परिस्थितीचं नुकसान कोणाचं झालं असेल? अर्थातच आपल्या शेतकऱ्यांचं, ज्यांनी पाण्यावर अवलंबून आपली शेती फुलवली होती. ते तिकडे सगळे शेतकरी मित्र आहेत आपले. आज ते अवकाशाकडे डोळे बघून बसले आहेत. त्यांची पीक पाण्याविना तडफडत आहेत. जी जनावरे पाण्यासाठी वनवन फिरतायत ते तिकडे जनावरे आहेत.
ते तडफडून तडफडून मेलेत पाण्यासाठी. त्यांनी आपले विकास पुरुष मात्र ए सीमध्ये बसून पुढच्या महान योजनेची स्वप्न बघत आहेत. येथे आहे गणेश घाट, गणेश विसर्जन घाट. त्या घाटाचे लावले वाट. पिचिंगसाठी येथे भले मोठे खड्डे ते गणेश विसर्जन करताना कोणाचा जीव जाण्यासाठी खोलून ठेवलेत का? त्याची लेवल नाही. जागोजागी भले मोठे खड्डे बनवून ठेवले. ते लवकरात लवकर बुजवून सरकारने उपकार करावे म्हणूनच म्हणतो मित्रांनो, या सगळ्या विनोदी गोष्टीकडे जरा गांभीर्याने बघा, हसण्यावरी घेऊ नका, कारण यात आपल्या सगळ्यांचा नुकसान आहे. चला तर मग एकत्र येऊया आणि सरकारी विनोदाला गंभीरपणे घेऊया आणि या ब्लॉगला इतका व्हायरल करा की आपले कुंभकर्ण अधिकारी जागे होतील आणि या वाहून गेलेल्या पिचिंग आणि शेतकऱ्यांच्या दुःखाची दखल घेतली जाईल. तर पुन्हा भेटूच अशा एका हास्यास्पद गंभीर विषयावर. तोपर्यंत हसत राहा आणि सरकारला हसत ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.